हाय एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? मस्त आणि मजेत असाल. चला, आज मी सकाळचं काहीही शूट केलेलं नाही आहे. खूप पटापट आवरलं आणि आज पाऊसही नव नव्हता, त्यामुळे म्हटलं चला गावात जाऊन येऊया. काही कामं आहेत पेंडिंग, ती करायची आहे. पेंडिंग म्हणण्यापेक्षा ना बरेच दिवस झाले घरातून बाहेरच गेले नव्हते आणि म्हटलं आज जरा ऊन पडलेलं वाटतंय. मुलं गेले होते स्कूलला, पण आम्ही जाताना शिवांशला स्कूलमधून घेऊन आणि मग तसंच जाणार होतो, कारण की गावात गेलं की उशीर होतो आणि त्याच्या टायमिंगपर्यंत येणं नाही झालं तर मग उगाचच नको काही त्रास व्हायला. त्यामुळे आम्ही कधीही जाताना त्याला घेऊन जातो.
हाय, हॅलो, नमस्कार. मधुराणीज ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. खूप दिवसांनी अचानक गावात जायचं ठरलं आहे आणि बऱ्याच काही गोष्टी आहे संपलेल्या, त्या घ्यायच्या आहे आणि सोबत काय काय होणार आहे ते तुमच्यासोबत सगळं काही शेअर करते. व्हिडिओ स्किप न करता नक्की बघत राहा. आणि हो, आज जरा पाऊस उघडला आहे आणि त्यामुळे असं वाटतंय की घरातून थोडंसं बाहेर पडलं पाहिजे, म्हणून आम्ही निघालो आहोत बाहेर. चला.
खूप दिवसांनी बाहेर निघाले होते आणि बाहेरचं वातावरण इतकं फ्रेश होतं ना की काय सांगायचं, मस्त वाटत होतं. आणि तेवढेच ढग पण आलेले होते, म्हणजे कधीही पाऊस येईल असं. पण काही दिवसभरात पाऊस पडला नाही आणि कधी असं होतं की मी घरात असते आणि पाऊस पडूनही जातो, समजतही नाही. कारण की पहिले ना आपण जुन्या वेळेस पत्र्याचे घरं असायचे, पाण्याचा आवाज आला की लगेच कळायचं. चला आता मी गावात आले, मिस्टरांनी मला गावात सोडलं आणि ते नंतर त्यांच्या कामाला गेले. तर इथे ही ranbhaji आलेली होती, जिला म्हणतात चाईचा मोहर, जी की खूप मस्त लागते, म्हणून मी ती भाजी घेतली. त्याचबरोबर इथे आता बैल पोळा येतोय, त्यामुळे बैलांचाही बाजार इथे भरलेला होता. छान छान असे हाताने बनवलेले होते, काही मशीनने असेल साच्या त्यांनी बनवलेले, त्याच्या गळ्यात बांधण्याचं बऱ्याच काही गोष्टी होत्या. हे आमच्या गावातलं गणपती बाप्पाचं मंदिर आहे आणि ही आहे वेशी. प्रत्येक गावाला ही वेशी असते आणि जुनं काम होतं ते सगळं मोडून नवीन वेशी इथे तयार झाली ही. आणि थोडासा सकाळी मी लवकर आलेली, त्यामुळे गर्दी थोडीशी कमी वाटते किंवा पावसामुळेही कमी असेल, सांगता येत नाही. त्यानंतर आता गण गणपतीचाही मस्त असं Market सगळंच काही डेकोरेशनने भरणार होतं, सुरुवात झालेली होती. आणि हे ताटं तुम्ही छान छान बघू शकतात. तर हे जे दिसतंय ते दोनशे ऐंशीला होतं आणि तिकडचं ते होतं ते टू फिफ्टी, अडीचशे रुपीजला. छान होतं, पण मग म्हटलं चला, मला ते काही घ्यायचं नव्हतं. ज्या गोष्टी मी शोधण्यासाठी आले त्या मला काही मिळाल्या नाही, पण आपलं लक्ष आहे ना एका गोष्टीकडनं दुसऱ्या गोष्टीकडे वळतं. डेकोरेशनच्या भरपूर सगळ्या साहित्य आलेलं होतं इथे, पण जसं मी तुम्हाला सांगितलं माझ्याकडे जे आहे ते सोडून मी वेगळं काहीतरी घेणार आणि जे आहे ते उगाचच त्यासाठी पैसे खरायचे खर्च करायचेच नव्हते मला.
हे मला आसन छान वाटलं, त्यावरती छोटासा गणपती बाप्पा किंवा कळस मी मांडू शकते म्हणून ते घेतलं. आणि बाकीच्या गोष्टी सहज बघत होते, या बेल्स वगैरे या सगळं काही माझ्याकडे आहे. पण मग दुकानात गेलं ना की आपली नजर एका गोष्टीवरनं दुसरीकडे, दुसरीकडनं तिसरीकडे, हे असं होतच असतं. आणि असो आपल्याला ग काय गोष्टी कशा चालल्या तेही कळतात. तर इथे यांचीही तीच तयारी चालली होती. तर यांनी हा रफ म्हणजे रॉ मटेरियल आणलं होतं गणपतीसाठीचं. तर याचा मी रेट विचारला तर शंभर रुपयाच्या बारा मिळणार होत्या माळा, ज्याला आपण नंतर खालून बेल वगैरे लावतो असं. पण तेही माझ्याकडे होतं. मी जस्ट विचारत होते की सध्या काय रेट चालू आहे काय. बघू शकता छोटी छोटी दुकानं लागायला आत्ता सुरुवात झालेली आहे. इथेही छान छान डेकोरेशनच्या वस्तू होत्या, सगळीकडेच होत्या. पण मला सध्या जे घ्यायचं आहे त्यासाठी मी आले. आता हा ग्ल्यू आणि काही कलर्स घेतले होते, ते कशासाठी काय ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सगळं काही दिसेलच. चला इकडे आमच्या गल्ली आहे जिथे आम्ही गावातलं आमचं घर आहे, तिथेही छान मस्त गणपतीची तयारी चालू आहे. आणि इथे काही रांगोळी वगैरे जसं तुम्हाला बोलले की मागच्या सणांमध्ये तुम्ही बघितलं असेल संपलं होतं. मी माझी कामं करून येत होती तोपर्यंत मिस्टर इकडे छोट्याशा मॉलमध्ये आले. त्यांची खरेदी इकडे चाललेली होती, कारण की घरातल्या काही गोष्टी संपल्या होत्या, जसे की ओट्स आहे, साखर आहे आणि ओट्सचा नाश्ता रोज आता यांना लागतोय, त्यामुळे ते खूप गरजेचं होतं. आणि एका बिस्किटसाठी खूप जास्त शिवांशने डोकं लावलं दुकानामध्ये, कारण की आम्ही जास्त बिस्किट खाऊच देत नाही, पण तो कुठला ऐकतोय आपलं, त्यामुळे त्याच्यासाठी बिस्किट घेतलं. येताना छान गणपती बाप्पा बघून आलो. हा गणपती बाप्पा मला प्रचंड आवडला. बघूया पुढे जाऊन कधी कोणता गणपती घेतोय वगैरे. त्यानंतर काही दही वगैरे, ब शेवग्याच्या शेंगा असा थोडासा भाजीपाला घेतला आणि आम्ही घरी आलो. गावाकडे राहणाऱ्यांना ही मजा खूप अनुभवता येते. मस्त अशा मेंढ्या, शेळ्या, गाई, गुरे छान असे चरण्यासाठी येत असतात पावसाळ्यामध्ये. आणि आता घरी आल्यानंतर जेवण केलं आणि लगेच थोडासा कॅरम खेळायला लागलो, कारण की शिवांशला इतकी कॅरमची आवड झाली की तो रात्री झोपण्याआधीही त्याला कॅरम खेळायचा असतो. आणि असो की लहान मुलंही शिकतात ते आपल्यामुळे, त्यामुळे आम्ही सगळेच खेळत असतो. तर चला, तर संध्याकाळचे पाच वाजले होते आणि शिवांश झोपलेला होता. अनु आलेला आहे आणि पावसाचं वातावरण झालं आहे आणि थोडासा पाऊस येऊन पण गेला आहे असं वाटतंय. बाहेर सगळं काही ओलं झालेलं आहे. आणि तो नंतर मी काही शूट केलं नाही, त्याच्यासोबत खेळले, थोडा वेळ घालवला आणि त्याला झोपी लावलं, कारण की गार वातावरण झालेलं होतं. म्हणून म्हटलं चल तो झोपतोय तोपर्यंत मग तो मीही आराम केला, कारण की एकदा मुलं उठले की मग आपल्यालाही तो आराम करायला काही भेटत नाही. त्यामुळे ते सगळं झालं आणि थोडंसं पाणी पिते आणि शि आणू आलेला आहे, त्याची एक्झाम चालू आहे, मग त्यावरती थोडीशी चर्चा होते आल्या आल्या. मग त्याची बडबड चालली असती, सांगत असतो हा पेपर असा गेला, हे असं झालं, एक क्वेश्चन आला नाही मम्मा, असं झालं, मी तर हे करून गेलो होतो, हे असंच आलं, ते तसंच आलं, आणि हे सगळं मग आपल्याला ऐकून घ्यावं लागतं.
आणि जर शिवांश जागा असता तर आत्ता त्याचीही मध्ये लुडबुड असते. म्हटलं चला आता एकाचा आधी होऊ द्या. त्यानंतर ना जे काही सामान आणलं होतं तेही अगदी तसंच मी ठेवलेलं होतं. इथे पुन्हा ना डेसिकेटेड कोकोनट आणले, गणपतीसाठी लागेल. त्यानंतर काही गरजेच्या वस्तू होत्या. साखर आम्ही मधुरचीच वापरतो आणि चहापेक्षा साखर आमची जास्त दही खाण्यामध्ये जाते सध्या तरी. आणि हे राईस ब्रँडचं ऑइल आणलं होतं, कारण की मी जर त्यानंतर रांगोळी होती जसे तुम्हाला दाखवलं, म्हणून मग काही गोष्टी आणले ज्या गरजेच्या होत्या त्या घेऊन आले. बाकीचा किराणा भरलेला आहे. किराणा महिन्याचा कितीही भरलेला असला तरी एखादी गोष्ट आपल्याला संपते किंवा असते की असं काहीतरी लागतंय. मध्ये गोडाचं वगैरे होतं आणि त्यामुळे ही काही गोष्ट आणलेली होती जी की मला खूप आवडली. आणि काही गोष्टी आहे ना असल्या तरी आपला मोह आवरत नाही. आणि हे दोन ॲक्रेलिकचे कलर होते जे मला पाहिजे होते, कशासाठी ते तुमच्यासोबत मी नक्की शेअर करणार आहे. आणि तुम्हाला मधुराणीज ब्लॉगचे व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. तरी ती कॅमेराच्या मागे ना अनु उभं होता आणि मी सगळ्या गोष्टी त्याच्याशी बोलत होते. आणि आपल्याला एक्साइटमेंट इतकी असते ना की मी जे काही आणले ते त्याला दाखवत होते. आणि ओपन केलं तर सगळा जो ग्लू काही आहे ना याच्यामध्ये गोल्डन फॅब्रिकचा ग्लू होता तो उडा उडाला त्यावरती आणि मग ते सगळं क्लीन केलं. रांगोळी वगैरे आणली होती. आणि हो, आणखी एक गोष्ट आणली होती जी तुमच्यासोबत शेअर करायचीच आहे, कारण की ना बरेच दिवस झाले जे काही हँडवॉशचं होतं ना ते इतकं खराब झालं होतं, त्यावरती मी पेंट केला होता आणि यानंतर ते इतके खराब झालं की ते तिथे ठेवायलाही नको होतं. पण खराब जरी झालं ना आपल्याकडे ती गोष्ट नाही आहे, त्यामुळे ते तसंच इतक्या दिवस ॲडजस्ट केलं. आणि फायनली म्हटलं चला गावात गेले तर ती गोष्ट मला मिळाली. आता ते ओपन कसं करायचं यावरती आमच्या दोघांचं बरंच वेळ चाललं होतं की असं करूया तसं करूया. आणि अशी ही बॉटल होती, फायनली ती ओपन झाली आणि त्याचा आनंद तुम्ही माझ्या चेहऱ्यावर बघू शकता. सो छान अशी बॉटल आहे आणि ही मला फक्त फिफ्टी रुपीजमध्ये मिळाली होती. चला एवढं सगळं करताना चहा मस्त इकडे उकळला आहे आणि माझं लक्ष जरी नसलं ना तरी माझ्या मुलाचं मात्र लक्ष होतं. त्याने आलं आणि लगेच गॅस फु फुकल्यामुळे ना गॅस जो वरती जाणारा चहा आहे तो कमी झाला. चला कधी कधी आपली छोटी मुलंही आपल्या खूप मोठी कामाला येतात. आणि खूप दिवसांनंतर जसं ब बोलले की शिवांशने बिस्किटसाठी दुकानामध्ये एवढा राडा केला, आता त्याला आणले म्हटल्यावरती मोठ्यालाही आणायलाच पाहिजे. आणि हे होतं ना मिल्किस्ट बिस्किट जे की चीजचं आहे. काही म्हणजे आमच्याकडे ना आमचं चहा पाणी अमृततुल्य हॉटेल होतं, त्यावेळेस आमच्याकडे हे बिस्किट असायचे विकायला. तर मोठे मोठे बॉक्स मिस्टर घरी घेऊन यायचे आणि त्यावेळेस आम्ही खूप मस्त खूप एन्जॉय करायचो चहामध्ये. पण नंतर आमचं जसं ते हॉटेल बंद झालं त्यानंतर मग आमचे बिस्किट खाणंही बंद झालेलं आहे. पण हे चीजचं बिस्किट मला आणि त्याला खूप जास्त आवडतं. तर म्हटलं चला एक ट्राय करूया इतक्या दिवसातून आणि कधीतरी खाण्याला काहीही होत नाही म्हणून मस्त असं चहा बिस्किट एन्जॉय करते. कारण की एकदा थोडंसं चहा घेतला, फ्रेश झालं की पुन्हा आपल्या कामांची सुरुवात ती काही रात्री झोपेपर्यंत थांबत नाही. आणि त्यानंतर एवढा मोठा आपल्याला सामोरे जायचं आहे, म्हणजे दोन मुलं, स्वयंपाक, किचन आणि विचारूच नका त्यांची बडबड, बापरे. आणि याच्यासाठी आपल्याला एनर्जी हवी, ती एनर्जी मस्त एका एक कप चहाने आणि आजचं मस्त असं एक छान असं चीज बिस्किटने येणार आहे, ज्यामुळे मी खूप खुश होते. चलो, त्यानंतर कामाची सुरुवात झाली आणि ही होती ती बॉटल की जी हँडवॉश करताना त्या बॉटलला हात लावायलाही अगदी किळस येत होती. कितीही वेळा वॉश केला तरी ती काही चांगली दिसत नव्हती. शेवटी आता ही बॉटल तर मी टाकून देणार आहे, पण बॉटलचं जे झाकण आहे ना ते मी तसंच जपून ठेवणार आहे, जेणेकरून मला जर एखादी छान अशी क्रिएटिव्ह बॉटल मिळाली तर त्याला मी लावेल, जेणेकरून मग आणखी एक डिशवॉश म्हणजे कुठलंही लिक्विड ठेवायला मला ते छान होईल. तर बॉटल छान वाटते आणि कोणत्याही गोष्टीचा आनंद आपल्याला खूप जास्त असतो. म्हणजे आता साधी बॉटल जरी घेतली ना, तीन चार वेळास किंवा तीन चार दिवस छान असा हँडवॉश करा, नवीन बॉटल आहे घ्या आणि ते फिलिंग्स खूप छान असतं. आणि छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आपल्याला खूप जास्तीचा आनंद असतो, जो की मला नेहमीच आहे. मग ती कोणतीही गोष्ट असो, ती पाच रुपयाची असो, पन्नास रुपयाची असो की पाच हजाराची असो, नवीन गोष्ट म्हटले की आनंद हा येतोच. तर चला इथे हे सगळं आता झालेलं आहे. त्यानंतर त्याचं झाकणही वॉश करून मी ठेवते आणि माझ्यासोबतच माझ्या मुलांनाही तितकाच आनंद होतो छोट्या छोट्या गोष्टींचा. आता बघूया ते दिवसभरात किती वेळा हँडवॉश करताय. त्यानंतर शिवांशला झोपेतून उठल्यावरती त्याला भूक लागलेली म्हणून मी त्याला ओट्स बनवून दिलेले होते, जे की त्याला प्रचंड आवडायला लागले. गुळ टाकते त्यामुळे ते खिरीसारखे लागतात अगदी. आणि त्यानंतर जसं तुम्हाला व्हिडिओत मी शेअर केलेलं सकाळ म्हणजे मार्केटमध्ये गेलेले त्यावेळेस मी चाईचा मोहरी ही ranbhaji आणलेली आहे. आणि पावसाळ्यामध्ये भरपूर अशा रानभाज्या येतात, त्याचे प्रत्येक याला फायदा असतोच, त्यामुळे मिळेल तेव्हा आम्ही या रानभाज्या खाण्याचा प्रयत्न करतो. आता लास्ट टाईम ज्यावेळेस म्हणजे एक ते दोन वर्षापूर्वी ही भाजी मी केलेली त्यावेळेस ती भाजी आम्हाला अजिबात आवडली नव्हती, कारण की माझी करण्याची पद्धत बहुतेक चुकलेली असावी. पण आज ज्या पद्धतीने मी भाजी केली ना, तर काय सांगायचं तुम्हाला, अनुला इतकी आवडलेली आहे की मला त्याला सांगावं लागलं की थोडी थोडी आपण तिघंही खाऊया, म्हणजे त्याचे बाबा, मी आणि तो. आणि नेक्स्ट टाईम मग मी जास्त भाजी घेऊन येते. म्हणजे माझं असं आहे ना की एक भाजी आहे ना तुला आवडली तर तूच एकटं खाण्यापेक्षा ना बाबांनाही थोडी राहू दे, कारण की मिस्टर लेट येतात आणि त्यांचं जेवण लेट होतं. मग प्रत्येकाने वाटून वाटून खाल्ली ती गोष्ट तर ती प्रत्येकांना मिळते किंवा प्रत्येकाला टेस्ट करायला मिळते. आणि इथे भरपूर त्याची मेहनत होती निवडणं वगैरे, तर तेही सगळं केलं. त्यात तो श्रीवांशची बडबड होती, तिकडे अनु स्टडी करत होता आणि हे सगळं करताना त्या माझं इथं चाललेले होते त्याच्यासोबत बडबड करायचं काम. तर मग माझं असं म्हणणं होतं की चला ही भाजी तर छान झाली आहे, नेक्स्ट टाईम मी नक्की त्यांना आणायला लावेल आणि पोट भरून मी अनुला खाऊ घालणार आहे, कारण की त्याला ती खूप आवडलेली. भाजी छान वॉश करून घेतली. त्यानंतर कांदा घालायचा.
क कट करून त्याबरोबर सगळ्यात पहिले जिरं, लसूण आणि कांदा, हिरवी मिरची छान परतवून घ्यायचं आहे गुलाबी रंग येईपर्यंत. आणि जो आपण चाईचा मोहर आहे तो स्वच्छ धुवून यामध्ये घालायचा. चवीनुसार मीठ घालायची, हवं असेल तर हळद घालू शकतात आणि कोथिंबीर घातलेली आहे. चवीनुसार मीठ घालून वाफेत ही भाजी आपल्याला शिजवायची. अजिबात यामध्ये पाणी घालायचं नाही आणि खूप पटकन शिजते. नक्की तुम्ही खाऊन बघा, आवडीने करून बघा अशा पद्धतीने मी जशी केली आहे तशी. आणि खरं सांगायला खूप आवडली सगळ्यांना, मिस्टरांनाही आवडली. आता नेक्स्ट टाईम नक्की मी मिस्टरांना आणायला लावेल आणि पुन्हा तुमच्यासोबत आणली की नाही हे नक्की शेअर करेल. चला आजचा व्हिडिओ इथेच थांबूया. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल.